नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहताय ABP Majha, मी प्रज्ञा पोवळे. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी विधान परिषद निवडणुकीसंदर्भातली. विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतले तिन्ही उमेदवार निवडणूक लढण्यावरती ठाम आहेत. कोणीही उमेदवारी मागे घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीच्या बैठकीत झालाय. तीन उमेदवार निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडी मतांची जुळवाजुळव करणार आहे. शिंदे आणि अजित पवार गटाचे काही आमदार महाविकास आघाडीच्या संपर्कात असल्याचा दावा करण्यात आलाय. शिंदे आणि अजित पवार गटातल्या आमदारांच्या जोरावर मतांची जुळवाजुळव सुरू आहे का असा सवाल आता उपस्थित होतोय. वेदांत नेव आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. वेदांत, साधारण दोन वर्षांपूर्वी चित्र असं होतं की महाविकास आघाडीच्या आमदारांनी महायुतीसाठी मतदान केलं होतं. बरोबर उलट चित्र यावेळी पाहायला मिळणार का? काय चर्चा आहे?
निवडणूक चुरशीची होणार हे आता स्पष्ट झालेलं आहे, कारण बारा उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. अकरा जागांसाठी बारा जुलैला हे मतदान होणार आहे आणि त्यामुळे मतांची जुळवाजुळव ही महाविकास आघाडीला करावी लागणार आहे. म्हणजे प्रज्ञा सातव काँग्रेसकडनं, त्यासोबत जयंत पाटील शेकापचे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आणि मिलिंद नार्वेकर शिवसेना ठाकरे गटाकडनं या तिघांनी उमेदवारी अर्ज भरला आणि उमेदवारी अर्ज भरल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक थोड्या वेळापूर्वी विधान भवनात पार पडली आणि याच बैठकीमध्ये कोणीही आता माघार घेणार नाही आणि तिन्ही उमेदवार आपण निवडणूक निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहोत आणि हे जिंकून आणणार आहोत. त्यासाठी मताची जुळवाजुळव ही आता महाविकास आघाडीला करावी लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ही मतांची जुळवाजुळव करत असताना अपक्ष आमदारांचा पाठिंबा घ्यावा लागणार आहे. त्याशिवाय सहा ते सात मतं मिळवण्यासाठी आता जी माहिती मिळते सूत्रांकडनं, ज्यामध्ये अजित पवारांच्या सोबत जे आमदार आहेत किंवा मग शिंदेच्या सोबत जे आमदार आहेत ते कदाचित महाविकास आघाडीतील उमेदवाराला पाठिंबा देतील असा कुठेतरी विश्वास महाविकास आघाडीतील नेत्यांना आहे आणि त्यामुळेच मतांची जुळवाजुळव करण्याची रणनीती आजपासूनच सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे जेव्हा ही बैठक पार पडते तेव्हा दुसरीकडे हे अर्ज भरले जातात. आतापर्यंत आपण बघितलं बारा अर्ज हे भरलेले आहेत. त्यामुळे साधारण आपण मतांची आकडेवारी बघितली तेवीस मतांचा कोटा एक उमेदवार निवडून आणण्यासाठी आवश्यक आहे आणि सध्या जर महाविकास आघाडीची आपण ताकद बघितली तर साधारणपणे त्रेसष्ट मतं त्यांच्याकडे आहेत आणि त्यामुळे सहा मतांचा को सहा मतांचा कोटा हा अधिकचा महाविकास आघाडीला लागणार आहे आणि त्यासाठीच अपक्ष जे आमदार आहेत त्यांच्याशी संवाद महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेते साधतील. आणि जसं मी सांगितलं की सूत्रांकडून जी माहिती मिळते की अजित पवारांसोबत जे आमदार आहेत किंवा मग शिंदेसोबतचे जे आमदार आहेत त्यांच्यासोबत सुद्धा संवाद साधला जाईल.
ठीक आहे
कदाचित त्यांच्या पाठिंब्यावर महाविकास आघाडी हे तीन उमेदवार निवडून आणेल आणि त्यामुळेच ही मतांची जुळवाजुळवीची रणनीती आता आखली जाते. प्रज्ञा.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आदित्य ठाकरे.